आणि आता दहावी बारावी विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कान देऊन ऐका. शिक्षण मंत्र्यांनी या संदर्भात अतिशय महत्त्वाची घोषणा केलेली आहे की फॉर्म आधी भरा आणि नंतर पैसे द्या आणि ही मुदत देखील वाढवून दिली जाणार आहे असं देखील शिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. वैभव परब आपल्यासोबत आहेत. वैभव, शिक्षण मंत्र्यांनी काय काय नेमकी पावलं टाकली आहेत या संदर्भात?
जुन्या आणि नव्या नोटांचा घोळ आपल्याला सध्या पाहायला मिळतो आणि ह्या घोळामध्ये कुठेतरी विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये या संदर्भात काही पालकांनी आणि अभाविपच्या शिष्टमंडळाने शिक्षण मंत्र्यांची भेट घेऊन ही संबंधितली तक्रार होती ती केली होती आणि या संदर्भातला अगदी योग्य निर्णय आहे तो शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेला आहे.
हम्म. बरं.
दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचं करिअर वाया जाऊ नये यासाठी शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही या संदर्भातला जो काही फॉर्म आहे दहावीचा असेल बारावीचा असेल तो तुम्ही अगोदर भरा आणि पैसे भरण्याची मुदत आहे ती नेमकी कधी असेल काय असेल ही प्रोसिजर तुम्हाला नंतर कळवण्यात येईल, याची चिंता तुम्ही करू नये.
हम्म. हम्म, हम्म. बरं. हो.
या संदर्भातल्या कुठल्या नोटा भरण्या भराव्या लागतील या संदर्भातला तुम्ही करू नये विचार. सध्या तुम्ही तुमचं कॉन्सन्ट्रेशन आहे ते तुम्ही नोट फॉर्म भरण्यावर ठेवा, कारण का तुमचं करिअर महत्त्वाचं आहे राज्याच्या दृष्टीने आणि देशाच्या दृष्टीने.
हम्म.
त्यामुळे हा खऱ्या अर्थाने दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठा दिलासादायक घटना म्हणावी लागेल, निर्णय म्हणावा लागेल. अश्विन.
वैभव, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा निर्णय, आधी फॉर्म भरायचे आणि मग पैसे भरायचे.